अरे लेका, वाच की.
काय वाचू?
अरे काय लिहिलंय ते वाच.
<laughs> लिहिलंय, चांगलं लिहिलंय. चिरंजीव लालाला आपल्या बापाचे अनेक अनेक आशीर्वाद.
अरे मायना चांगला लिहिलायस.
इतक्या वर्षांनी पाझर फुटलाय बाई लेकाच्या मायेचा.
हा पोरा, अरे हिला दिसतोय का काय मी?
हो गप्पा ना हो. ए आहे कार्ड वाचू का नको? मध्ये मध्ये बोलू नको, सगळं ऐक आधी. तुझ्यासाठी मी लिहिलंय. गोजाला अनेक अनेक आशीर्वाद. कशी आहे माझी गोजा? तिची मला लय
आधी गोजरी म्हणायचं, आता ते बी विसरलाय.
काय आधी नाही सांगतायत. बरं हे बघ काय लिहिलंय. मला तुमच्या दोघांची सारखी आठवण येते. तुम्ही सतत माझ्या काळजाजवळ राहता.
एवढी एवढूसा होतास तू तेव्हा नाही आठवण आली आपल्या दोघांची.
ए माझी लाडाची गोजिरी, समद कॅस पिकलं बघ तुझं, चेहऱ्यावर बी सुरकुत्या पडल्या. पोरा, तुझ्या आईने लय त्रास सहन केलाय बघ.
तुमचं बरं आहे, चिरतरुण जादू करता गडप होता.
काय लिहिलंय?
मधी मधी नका ना बोलू.
अरे मला कळलं नाही म्हणून बोलले ना, पुढं वाच.
हा हे बघ इथं. माझ्या गोजिरीने तुला खूप चांगलं सांभाळलंय, लय खंबीर आहे ती. सारखं वाटतंय तुम्हाला येऊन भेटावं.
आता काय राहिलंय आमच्याकडे?
मी का गेलो कसा गेलो त्याची एक मोठी कहाणी आहे.
कहाणी म्हणा, तुझ्या बापाबद्दल लोक काय काय बोलायचे तुला माहित नाही. बाहेर खाली नादाला लागलाय, आतून कीर्तन वरून तमाशा. लय जीव तिळतिळ तुटायचा रे माझा.
पोरा, अशी लोकांनी बदनामी केली बघ माझी.
मग काय गेला वाजवायला?
अरे मला काय ठावं, मला वाटलं तो भजनाला गेला. तुझा बा म्हणजे भोळा शंकर रे,
हो.
पण ती नटरंगी भेटली आणि माझ्या संसाराचा पार वाटुळा वाटुळा केलं बघ तिनं.
ये याय याय याय, वाचू का नको?
वाच.
मरडू नको गप. मी लवकरच येणार आहे, आल्यावर सगळा खुलासा करतो. तर मला माफ करा, रडू नका. तुमचा बैजू नाना खुश. हम्म.